बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या आंदोलनाने उग्र रूप धारण केलं असून त्याची परिणती आता हिंसाचारामध्ये झाली आहे. या आंदोलनात आतापर्यंत 300हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती जगासमोर आली आहे. आंदोलकांकडून शेख हसीना यांच्या सरकारी कार्यालयाचा ताबा घेण्यात आला असून परिस्थिती हाताबाहेर गेल्यामुळे पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा देत देश सोडला आहे. त्यामुळे बांगलादेशी लष्कर आता देशात अंतरिम सरकार स्थापन करणार आहे. बांगलादेश हे भारताचे मित्र राष्ट्र असून शेख हसीना यांचे सरकार भारत धार्जिणे असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर भारतीय सीमेवर हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. काय आहेत बांगलादेशामधील उलथापालथीमागे असलेले महत्वाचे मुद्दे, पाहूया. बांगलादेशच्या स्वातंत्र्य संग्रामात सामील झालेल्या लोकांच्या कुटुंबियांना बांगलादेशमध्ये 30% आरक्षण मिळावे. या देशात धर्माच्या आधारावर अल्पसंख्याकांना 5% तर 1% आरक्षण दिव्यांगांना दिले जाते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन करणाऱ्या आंदोलकांनी शेख हसीना यांचा राजीनामा मागितला आहे. शेख हसीना या 2009 पासून बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत. यासह अन्य मुद्द्यांवरून आंदोलक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे.